नमस्कार, Aparna's kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत चमचमीत अशी जिभेला चव आणणारी भिजवलेल्या वाटाण्याची भाजी. करायला खूप सोपी रेसिपी आहे, चवीला म्हणाल तर एकदम भारी लागते. करायला तर खूप सोपी रेसिपी आहे, फार काही साहित्यांची गरज नाही लागणार आपल्याला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. भिजवलेल्या वाटाण्याची भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया आपण. इथं मी रात्रभर एक वाटी वाटाणे पाण्यामध्ये भिजवत ठेवलेले होते. एक सहा ते सात तास आपल्याला वाटाणे भिजवत ठेवायचे. हे भिजवलेले वाटाणे आहेत. त्यानंतर आपल्याला इथं दोन मध्यम आकाराचे टोमॅटो, एक हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर हे मिक्सरमधून वाटण करून घेतलेलं आहे, ते घ्यायचे आपल्याला, पेस्ट करून घ्यायची आहे त्याची. त्यानंतर इथं खडे मसाले काही घेतलेले आहेत. इथं एक मोठी विलायची घेतलेली आहे, एक हिरवी वेलची घेतली आहे, चार ते पाच मिरे घेतलेले आहेत, दोन लवंगा घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा शहाजिरं घेतलेले आहे आणि दोन तमालपत्र घेतलेली आहेत. त्यानंतर इथं एक चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. जर तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला वापरला तरी सुद्धा चालेल. आणि थोडंसं काळं तिखट, आवडीप्रमाणे कोथिंबीर, अद्रक लसूण आणि खोबरं ह्याचं वाटण केलेलं आहे दोन चमचे, ते घेतलेलं आहे. त्यानंतर इथं मोठ्या आकाराचा एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, एक चमचा मिरची पावडर घेतलेली आहे, एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलेला आहे, साली सकटच घेतलेला आहे मी. तुम्ही साल काढून घ्यायची असेल तर साल सुद्धा काढून घेऊ शकता याची. त्यानंतर इथं एक चमचा मीठ घेतलेला आहे, एक चमचा धने पावडर घेतलेली आहे आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे. गॅसवरती एक कुकर ठेवायचा आहे आपल्याला. कुकरमध्ये एक तीन ते चार चमचे आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तेलाचं प्रमाण हे कमी जास्ती सुद्धा करू शकता. तेल व्यवस्थित आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आपल्याला. तेल गरम झालं की आपल्याला खडे मसाले टाकायचे त्याच्यामध्ये आणि आपल्याला व्यवस्थित खडे मसाले हे परतून घ्यायचे. तुमच्याकडे जर एखाद दुसरा यातला खडा मसाला नसेल तर स्किप केला तरी सुद्धा चालेल. आपले खडे मसाले व्यवस्थित परतले गेलेत इथं. आता यानंतर आपल्याला एक मध्यम आकाराचा बारीक कट केलेला कांदा होता तो टाकायचा आहे आणि कांदा सुद्धा आपल्याला हलका गुलाबी रंग येईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. करायला खूप सोपी रेसिपी आहे, चव म्हणाल तर एकदम हॉटेल स्टाईल लागते. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा तरी नक्की ट्राय करा. कांदा परतण्यासाठी आपल्याला एक तीन ते चार मिनिटं लागतात. आपल्या कांद्याला हलका गुलाबी रंग आलेला आहे. यानंतर अद्रक लसूण आणि खोबरं ह्याचं वाटण केलेलं आहे दोन चमचे, ते टाकायचे आपल्याला. व्यवस्थित खोबरं, कांदा, अद्रक, लसूण व्यवस्थित आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचंय. तीन ते चार मिनिटं लागतात. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची. आता आपला कांदा, खोबरं, आलं, लसूण हे व्यवस्थित परतलं गेलंय. आता यानंतर आपल्याला इथं एक टोमॅटो, दोन ते तीन हिरवी मिरची आणि कोथिंबीरचं वाटण केलेलं होतं ते टाकून घ्यायचंय आणि टोमॅटो व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. एक तीन ते चार मिनिटं लागतात.
आता आपला कांदा टोमॅटो व्यवस्थित परतलं गेले तेलामध्ये. आपल्या कांदा टोमॅटोला तेल सुटलेलं आहे, इथं बघू शकता तुम्ही. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लहान करायची आहे आता. यानंतर मसाले घालणार आहोत आपण ह्याच्यामध्ये. पाव चमचा हळद घालायची, एक चमचा लाल तिखट टाकायचं आहे आपल्याला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण हे कमी जास्ती करू शकता. त्यानंतर इथं कांदा लसूण मसाला घेतलेला आहे एक चमचा. तुम्ही जर कांदा लसूण मसाला नसेल तर तुमच्याकडे किंवा गरम मसाला टाकला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर एक चमचा धने पावडर टाकायची आपल्याला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. एक ते दोन मिनिटं आपल्याला तेलामध्ये मसाले आणि तिखट परतून घ्यायचे व्यवस्थित. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे, म्हणजे आपले हे मसाले करपणार नाही. हलवून घ्यायचे आपल्याला एक ते दोन मिनिटं. आता आपले मसाले आणि तिखट व्यवस्थित परतलं गेले तेलामध्ये. आता थोडीशी आपल्याला कोथिंबीर टाकायची ह्याच्यामध्ये, हलवून घ्यायचंय. आणि यानंतर आपले हे भिजवलेले वाटाणे होते रात्रभर, ते टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये. आणि हा एक मध्यम आकाराचा बटाटा होता, अशा पद्धतीने मोठे मोठे तुकडे ठेवायचेत आपल्याला. मी साली सकटच इथे टाकणार आहे, तुम्हाला जर साल काढून घ्यायची असेल तर तुम्ही काढू शकता. आणि व्यवस्थित मध्यम आचेवरती आपल्याला एक तीन ते चार मिनिटं हा बटाटा आणि वाटाणे व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे ह्या मसाल्यांमध्ये, जेणेकरून मसाले व्यवस्थित त्याला छान लागले जातील आणि आपली भाजी सुद्धा एकदम टेस्टी बनल. एक दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचेत आपल्याला हे मसाले. आणि एक चमचा मीठ टाकायचं आहे आपल्याला. मिठाचं प्रमाण सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. मीठ सुद्धा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे आपल्याला. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आता आपले तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. सगळा मसाला व्यवस्थित बटाटा आणि वाटाण्याला छान लागला गेलेला आहे. आता यामध्ये आपल्याला दोन ग्लास पाणी ओतायचे आणि व्यवस्थित पाणी टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला हलवून घ्यायचं हे मिश्रण. आणि यानंतर कोथिंबीर टाकायची आपल्याला. आणि एक ते दोन मिनिटं थोडंसं आपल्याला ह्या पाण्याला उकळी येऊ द्यायची. तुम्ही रंग बघू शकता इथं आपल्या भाजीला कसला भारी आलेला आहे. तर एक दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. आता आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचंय आणि कुकरच्या मध्यम गॅसवरती एक तीन शिट्ट्या काढून घ्यायच्यात आपल्याला. तर इथं आपल्या कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. गॅस बंद केलेला आहे. आपल्याला पूर्णपणे हवा जाऊ द्यायची आहे कुकरची. कुकर हा पूर्णपणे थंड झालेला आहे. आपली हवा ही कुकरची पूर्णपणे गेलेली आहे. आता आपण झाकण काढून बघूया. तर बघू शकता आपल्या भाजीला रंग किती सुरेख आलेला आहे. एकदम भारी दिसायली, बघता क्षणी खावीशी वाटायली, तोंडाला पाणी सुटेल इतपत आपली भाजी एकदम भारी झालेली आहे. तर थोडंसं आपण दाबून बघूया वाटाणा शिजलाय की नाही ते. तर इथं बघू शकता व्यवस्थित आपली भाजी शिजली गेली आहे. आता आपण सर्व करून घेऊया. एकदम भारी दिसायली. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा.
बघताच तोंडाला पाणी सुटेल अशी झालेली आहे आपली ही भाजी. आणि थोडीशी कोथिंबीर टाकू ह्याच्यावरती आपण. तर इथं आपली भिजवलेल्या मटारची रस्सा भाजी तयार झालेली आहे. रंग बघू शकता तुम्ही किती सुंदर आलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत आणखीन अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.